कसं आहे भावा बहिणीनो, मी शेळ्या आमच्या मोकाट गेल्या होत्या तर पाहायसाठी आलो होतो. पण हे बघा, हे आता हे तर लागलो, आवत व्हायला लागलो आता मी. भावाचं आवत व्हायला लागलो. हे बघा, हे भावाचं वावर वायता. भावाला आवत काही जास्त उरकत नाही. तर म्हणलं मी वायतो म्हणलं पटपट. तुम्हाला ते आहे म्हणलं तोडता का कशा, तर तुम्हाला थोड्याशा काळ्या तोडायच्या आहे. म्हणजे ते लोकांनी ते खोडं तोडून ठेवले आणि वावरात गदाडा टाकून ठेवून दिला. ते खोडे अलग करायचे, काळ्या अलग करायचे. थोडंसं आहे म्हणलं तोडता करून टाक म्हणलं. मला उरकते आवत पटपट, मी हाणतो आवत, मी हाणतो म्हणलं पटपट. तर कसं आहे, मी आता शेळ्या पाहाटी आलतो, त्यामुळे मी डोक्याला काही बरं आणलंच नाही. तर डोळ्यात कसा घाम चालला आहे बघा, काचावर घाम येते, डोळ्यात कसा घाम चालला पाय हे बघा. आता असा हातून असा नितळून टाकायचा, अहो तो वाचा आता कसं तरी आता, कारण तर कसं आहे, पाणी आहे ना, वाहू देत नाही. भक्कम पाणी येत आहे, 7-8 दिवस कंटिन्यू पाणी पडला, त्यामुळे वखरण नांगरण सर्व गोष्टी लोकांच्या कामं अडून आहे लोकांचे. आता पावसाळा आला जवळ, कपाशी टिपायची आहे, पेरण्या करायच्या, अशा तशा लई गोष्टी करायच्या आहे. तर कवा करायचं म्हणलं, पटपट झालं पाहिजे म्हणलं. आणि जर आता उद्या पाणी आला तर मग हे आपलं वखरण जाऊन जाते म्हणलं. तर आता हे आता पटकन करा, आता हे पटकन वखरण करून टाकतं म्हणलं. तर लावलं भावाला तिकडं आणि इकडं मी वखरायला लागलो आता भावानं. कसं आहे भावानं, आता व्हिडिओ काढायला तेवढा वेळ नाही. आता हा व्हिडिओ येथेच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या गावाकडचे vlogs पाहता. भेटूया, नमस्कार.